तालुका अध्यक्ष वानखेडे साहेब, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील, सर्व आमचे तालुक्यातील सर्व सन्मान्य पदाधिकारी, महिला भगिनी, बदलापूरला जी अतिक्रूर वाईट घटना घडली त्या निषेधार्थ 24च्या बंदमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची काँग्रेस आणि उद्धव साहेब ठाकरेंचा शिवसेना आम्ही तिघे मिळून बंदमध्ये सहभागी होणार आहोत बरं का. त्या घटनेचा आम्ही निषेध करतोय. सरकार बहिणीला बहीण मानून एका ठिकाणी मदत करायचे प्रयत्न करतात, ही गोष्ट चांगली, मदत केली पाहिजे, परंतु बहिणीची, मुलीची, आया बहिणीची सुरक्षा सरकार जबाबदारी घेत नाही, सुरक्षा करत नाही. अशा अनेक घटना घडतायत. बदलापूरला महिलांनी मोर्चा काढला आणि सांगितलं, टीव्हीवर आपण पाहिलं असेल, आम्हाला तुमची मदत नको पण आमची इज्जत वाचवा, आम्हाला संरक्षण द्या, ही जी मागणी केली फार क्रूरतेने लहान लहान लेकरावरती आणि असे जे घटना घडतात त्या घटनेचा आम्ही काँग्रेसच्या वतीने एकदम निषेध करतो. दुर्दैवी घटना आहे, सरकार त्याला जबाबदार आहे. दोषीला फाशी देत नाही, पकडत नाही, सापडत नाहीत आणि जे आंदोलन करतात त्याच्यावर लाठीचार्ज केला, टीव्हीवर आपण पाहिलं. त्या गोष्टी आम्ही घटनेचा निषेध करतो आणि सरकार संरक्षण देत नाही, मदत करून काय करतात, मदत करत पण आया बहिणीची इज्जत वाचवत नाही सरकार, जबाबदारी घेत नाही, उलट जे मोर्चे करतात त्यांच्यावर लाठीचार्ज करतात. ही गोष्ट अतिशय लाजिरवाणी आहे, निषेधार्ह आहे.
सरकार आरोपींना पाठीशी घालतं असं स्पष्ट बोलायचं.
नाही, सरकार लवकर पकडत नाही म्हणजे पाठीशी घालतंय, जबाबदारी झटकते ना. उलट मोर्चे करतात त्यांना लाठीचार्ज झाला बरं का. दुर्दैवी घटना आहे, वाईट गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे 24च्या बंदमध्ये आम्ही भाग घेत आहोत बरं का. आणि काही गावात पाईपलाईनचं काम निकृष्ट दर्जाचं आहे, ड्रेनेजचं, उद्या बंद पडेल ते, जसं पाणी पुरवठा फेल झाली तसं ते होईल. त्या संदर्भात आमचं युवक काँग्रेसच्या वतीनं 30 तारखेला जे मोर्चा काढण्यात येणार आहे त्या संदर्भात आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष बालाजी पाटील बोलतात.
आज अर्धापूर येथे या पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बी आर कदम साहेब, तालुका अध्यक्ष सुनील भाऊ वानखेडे, जिल्हा प्रवक्ते लोणे साहेब, त्याचबरोबर इथं उपस्थित मकसूदभाई आणि डॉक्टर इंगळे साहेब आदरणीय आमचे मार्गदर्शक आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी, तालुका कार्यकारिणी आणि उपस्थित सर्वच महिला भगिनी आमच्या.
पत्रकार परिषदेचा उद्देश आणि विषय हा 24 तारखेला महाविकास आघाडीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदलापूरला जी घटना घडली त्या संदर्भानं तीनही पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीचे समर्थक जे काही घटक पक्ष आहेत त्या सर्वांच्या वतीनं राज्यभर बंद पाळला जात आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की बदलापूर येथे घटना घडली आणि 4 वर्षाच्या कोवळ्या निरागस 2 बालिकांवरती अत्यंत अमानुष पद्धतीने बलात्कार करण्यात आला. याच्यापेक्षा अमानवी आणि नीच घटना ही होती की ती माता ज्या वेळेला मुलीवरती बलात्कार झालाय ही माहिती द्यायला पोलीस स्टेशनला गेली, त्यावेळेला पोलिसांनी तब्बल 13 तास सकाळी 11 वाजतापासून रात्री 12, 12:30, 1 वाजेपर्यंत त्या महिलेची जी गर्भवती होती त्याची तक्रार दाखल करून घेतली नाही. कारण एक होतं, गृह खात्याचा दबाव होता, कारण ती संस्था ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची होती आणि म्हणून बलात्कारांना पाठीशी घालणारं बीजेपी आणि महायुतीचं हे सरकार आहे. आणि एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे त्याच आया बहिणींची इज्जत दिवसाढवळ्या लुटल्या जात असताना गुन्हेगारांना पाठीशी घालून त्या गुन्हेगारांच्या संस्था चालकांना अभय द्यायचं. आणि नीचपणाचा कळस म्हणजे तिथले वामन म्हेत्रे नावाचे माजी महापौर जे शिंदे गटाचे आहेत ते एका महिला पत्रकाराला, मोहिनी जाधव नावाच्या सकाळच्या पत्रकार आहेत, त्यांना असं म्हणाले की तू अशी बातमी देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय. हा नीचपणाचा कळस या सरकारनं केलाय. आणि तेच मुख्यमंत्री असं म्हणतात की बदलापूरच्या घटनेनंतर आक्रोशासाठी रस्त्यावरती आलेले जे लोक होते ते राजकीय प्रेरणेने आलेले होते, ते राजकारण होतं. अशा प्रकारे महिलांच्या बलात्कारात सुद्धा राजकारण शोधणारं हे नीच लोकांचं सरकार आहे. आणि म्हणून या सरकारच्या विरोधात महिलांच्या सुरक्षेसाठी, महिलांच्या सन्मानाखातर आणि आया बहिणींच्या इज्जतीला वाचवण्यासाठी उद्या महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रभर कडकडीत बंद पाळणार आहे. हा एक मुद्दा. उद्या 24 तारखेला, परवाला 24 तारखेला हा एक मुद्दा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की जिल्हा युवक काँग्रेसच्या आयोजनामध्ये आणि काँग्रेस पक्षाच्या मार्गदर्शनामध्ये फादर काँग्रेसच्या आम्ही अर्धापूर शहरामध्ये तालुकास्तरीय जसा मुदखेड तालुक्यामध्ये झाला तसा रुमणे मोर्चा येत्या 30 तारखेला वार शुक्रवारी इथं दुपारी आयोजित केलेला आहे. हा मोर्चा आम्ही जो घेतोय तो शेतकऱ्यांच्या आणि शहरातील नागरिकांच्या ज्या प्रमुख समस्या आहेत त्या प्रमुख समस्या घेऊन हा मोर्चा आम्ही घेत आहोत. यातली पहिली मागणी अशी आहे की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज मुक्त झालं पाहिजे. कर्ज माफी हा शब्द प्रयोग केला जातो, पण आम्ही यावेळेला मागणी करतोय की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज मुक्त झालं पाहिजे आणि त्याचा सातबारा कोरा केला पाहिजे, त्याला कर्जातून मुक्त केलं पाहिजे. दुसरी मागणी आहे की पीक विम्याचे पैसे तातडीने दिले गेले पाहिजे. पीक विम्यातले जे निकष आहेत, तक्रार केलं त्याला विमा भेटतोय, ज्यांना तक्रार नाही केलं, अनेक लोक आहेत त्यांना तक्रार करून सुद्धा विमा भेटत नाही. अर्धापूर तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला ही समस्या सांगितलेली आहे. त्यामुळे पीक विमा तातडीनं दिला जावा ही सुद्धा आमची मागणी आहे.
सरसकट दिला जावा, सरसकट. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नवं पीक कर्ज मिळत नाहीये. बँकेमध्ये गेल्याच्या नंतर मॅनेजर शेतकऱ्यांना अक्षरशः हकलून देतो. त्यामुळं आमची मागणी आहे की जुनं कर्ज मुक्त करावं आणि नवे खाते तयार करून शेतकऱ्यांना नवं पीक कर्ज दिलं जावं. त्याचबरोबर ई पीक पाहणीच्या नावाखाली जो सावळा गोंधळ जिल्ह्यामध्ये माजलेला आहे त्याच्यातून सर्वसामान्य भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला हे कळत नाहीये. त्यामुळे त्याच्यातली ती KYC असेल, ऑनलाईन नोंदी असेल, त्याच्यात अडकवून शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही. म्हणून आमची मागणी आहे की सरसकट 5,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना हेक्टरी दिल्या जावं आणि ई पीक पाहणीतून शेतकऱ्यांना मुक्त करावं आणि ती बंद केल्या जावी, सरसकट शेतकऱ्यांना अनुदान दिल्या जावं ही मागणी आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना खड्डेमुक्त केलं जावं. आज खेड्यापाड्याला जाणारे रस्ते चांगले नाहीयेत. पांदन रस्त्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे की आता शेतकऱ्याला तिथं बैलगाडी नेता येत नाही, पायानं जाता येत नाही, मोटरसायकल नेता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे पांदन रस्ते दुरुस्त केल्या जावेत आणि ग्रामीण रस्ते जे आहेत गावाला जोडणारे ते चांगले करावेत ही मागणी आहे. त्याचबरोबर हो, शेतकऱ्यांना दुष्काळी जिल्हा जाहीर झाला पण अनुदान मात्र अजून मिळत नाहीये. आणि ज्या ठिकाणी मोजक्या शेतकऱ्याला अनुदान आलंय तिथं बँकवाले खात्यावर अनुदान जमा झालंय पण खाते होल्ड करून ठेवल्यामुळं ते शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळं तातडीनं दुष्काळीचं जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना मिळावे ही मागणी आहे. थ्री फेजची लाईट अर्धापूर तालुक्यात हा ओलिता खालचा बागायती तालुका आहे, इथं शेतकऱ्यांना थ्री फेजची जी लाईट मिळते ती थ्री फेजची लाईट ही 8 तास फक्त कागदावरती सांगितल्या जाते, पण वास्तविक पाहता ही 1 घंटा 2 घंट्याच्या वरती 3 घंट्याच्या वरती टिकत नाही, हे शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे की थ्री फेज लाईट 12 तास दिल्या जावी आणि सकाळी 6 ते संध्याकाळी 6 दिल्या जावी आणि रात्रीच्या पाळीतून शेतकऱ्याला मुक्त करावं. त्याचबरोबर ही लाईटची व्यवस्था नीट सुरळीत चालावी यासाठी 4 33 केव्ही केंद्र अर्धापूर तालुक्यामध्ये निर्माण केल्या जावेत. शेतामधली सिंगल फेजची लाईट उभ्या केल्या जावी आणि 24 तास गावात आणि शेतात सिंगल फेज शेतकऱ्यांना दिलं जावं ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर कोटेशन भरलेलं आहे बऱ्याच शेतकऱ्यांनी 2020 पासून 21 पासून, पण शेतकऱ्यांना डीपीच दिल्या जात नाहीये. लोक बिल भरतायत पण डीपी दिल्या जात नाही. म्हणून आमची मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांनी कोटेशन भरलंय त्यांना तातडीनं डीपी दिल्या जावा. शहराच्या संदर्भानं शहरातला जो मधला हायवे गेलेला आहे त्या हायवेच्या इतक्या प्रचंड मोठ्या समस्यांना इथल्या लोकांना सामोरं जावं लागतंय. सातत्यानं अपघात होत आहेत, 7-8 लोकांचा जीव या अपघातामध्ये गेला. आणि म्हणून आमची मागणी आहे की बाहेरनं बायपास जो काढलाय तो काय सुशोभीकरणासाठी काढलेला नाहीये, तर तो शहरातल्या लोकांच्या सोयीसाठी काढलेला आहे. म्हणून बायपास कडून अवजड वाहनांची वाहतूक सुरू करावी, आतमधनं शहरातनं अवजड उद्योग वाहनांना बंदी करावी. तिथं जी पोलीस चौकी लावलेली आहे ती शासनानं काय फक्त सुशोभीकरणासाठी का हप्ता वसुली करायसाठी काढलेली आहे याचं उत्तर द्यावं. एक तर ती पोलीस चौकी तातडीनं बंद करावी आणि त्या पोलीस चौकीला घाबरून अनेक वाहनवाले हे काय करतायत तर वाहनं जोरात नेतायत, कारण पोलीसवाले शासनाचा हप्ता कमी, स्वतःचाच हप्ता जास्त वसूल करतायत. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या वतीने आमची मागणी आहे की ती पोलीस चौकी बंद करावी किंवा स्थलांतरित करावी, अवजड उद्योगांची वाहतूक ही बाहेरून करावी आणि आतमधून मज्जाव करावा. हे खड्डे जे आहेत हायवेला पडलेले आणि काम चालू आहे पण इतक्या बोगस पद्धतीने काम चाललेलं आहे. झाडं लावलेले आहेत, तुम्ही बघा आता बाहेर जाऊन जर बघालात ते झाडं मातीत लावायची तरतूद आहे, दगडात झाडं लावलेत. दगडात झाडं कसे उगवतील याचं उत्तर या जिल्ह्याच्या या मतदारसंघाच्या माजी मुख्यमंत्र्यांनी, माजी आमदारांनी, सध्याच्या खासदारांनी दिलं पाहिजे. हे बोगस कामं हजारो कोटी रुपये, शेकडो कोटी रुपये मतदारसंघात आलेत पण हे दगडावरतीच चाललेत. मग हे पैसे कोणाच्या घशात चाललेत याचं उत्तर अशोकराव चव्हाण यांनी दिलं पाहिजे. या मतदारसंघाचा नागरिक आणि काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणावरती त्यांना हा सवाल करतोय. त्याचबरोबर पुढचा मुद्दा असा आहे की अर्धापूर शहरामध्ये जी अंतर्गत ड्रेनेज लाईन गेलेली आहे ती ड्रेनेज लाईन ही काम चालू आहे सध्याला. त्या ड्रेनेज लाईनचे पाईप इतके छोटे की त्याच्यावरती भारच इथल्या शहराचा सहन होणार नाही, इतके छोटे ड्रेनेज त्या ठिकाणावरती आहेत. त्यामुळे हे जे काही बोगस काम चाललेले आहेत त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की नळ योजना असेल हे मोठ्या प्रमाणावरती बोगस कामं तालुक्यात चाललेले आहेत. त्यामुळे शहर आणि ग्रामीण भागातील या सर्व समस्या एकत्रित घेऊन काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा मोर्चा येत्या 30 तारखेला तहसील कार्यालयावरती धडकणार आहे. या मोर्चाची सुरुवात महात्मा बसवेश्वर चौक, ज्याला आपण तामसा कॉर्नर म्हणतो, त्या तामसा कॉर्नर पासून तालुक्यातले हजारो शेतकरी हातामध्ये रुमणं घेऊन सरकारला धारेवरती धरून सरकारचं डोकं ठिकाणावरती आणण्यासाठी तिथं येणार आहेत आणि तहसील कार्यालयावरती येऊन जोपर्यंत आमचं कर्जमुक्ती, पीक विमा, अनुदानाचे, त्याचबरोबर दुष्काळाचे पैसे मिळणार नाहीत आणि हा बोगस कामाची चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत त्याच्यावरती कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही सरकारला धारेवरती धरू आणि त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करू. मग काही प्रश्न असतील तर घ्या. प्रश्नाची जी जागा आहे ती जुन्या कोर्टाची जागा अर्धापूर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी दिल्या जावी ही आमची मागणी आहे. आणि काही आक्षेपाचं खंडन मला या ठिकाणावरती करायचं. सध्या या मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वारं अत्यंत जोरात आहे. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही सगळेच जण भारतीय जनता पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आम्ही दंड थोपटून अत्यंत निष्ठेनं काँग्रेस पक्षाचं काम करतोय. या मतदारसंघाचे जे माजी आमदार होते, राजीनामा देऊन भाजपत गेलेले, ते अशोकराव चव्हाण यांनी मतदानाच्या समोर मतदाराला समोर जाताना किंवा या मतदारसंघात येत असताना जी सध्याची पद्धत अवलंबलेली आहे ती पद्धत कशी आहे, जे लोक आमच्या सोबत त्यांच्या विरोधात उभे आहेत त्या लोकांना घाबरवणे, व्हिडिओ कॉलवरती बोलणे, त्यांना धमक्या देणे, अशा पद्धतीनं माजी मुख्यमंत्री केविलवाणी पद्धत वापरून निवडणूक करतायत. त्यामुळं आमचं म्हणणं आहे, आता काकांनी जो विषय सांगितला की मग जर काँग्रेसमध्ये काम करतोय तर त्याला एखादं 50 लाखाचं पत्रच द्या, आमिष द्या, 1 कोटीच्या कामाचं आमिष द्या, अशा पद्धतीने चाललंय. म्हणून आमचं म्हणणं एवढं आहे की माजी मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जर खरंच विकास केलाय म्हणताय ना, तर तुमच्यात विकासाचा विश्वास असेल आणि तुमच्यात धमक असेल तर गेल्या 25 वर्षाचा विकासाचा लेखाजोखा घेऊन तुम्ही मतदारसंघात लोकांच्या समोर या. आणि जर तुम्हाला तो विकास सांगता येत नसेल तर तुम्ही मान्य करा की गेले 25 वर्ष मतदारसंघाला वाऱ्यावरती सोडून फक्त निधी टाकून उचलून खाण्याचं काम इथल्या लोकांनी केलेलं आहे, तुम्ही केलेलं आहे आणि लोकांना फसवण्याचं काम केलंय, मान्य करा. तुम्हाला या मतदारसंघात जर सर्वसामान्य म्हणजे माझ्यासोबत फिरणारी जी तरुण मुलं आहेत ती सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत, त्या मुलांपर्यंत जाऊन जर तुम्हाला म्हणावं लागत असेल की तुला 15 लाखाचं काम देतो, 25 लाखाचं काम देतो, साहेब लय मोठा माणूस आहे आणि आमच्या सोबत या, हे म्हणावं लागत असेल तर तुमच्या 25 वर्षाच्या कार्यकाळाचं हे अपयश आहे. तुम्ही मतदानाच्या समोर 25 वर्षातला तुमचा विकास घेऊन या, धमक्या घेऊन येऊ नका. हे आम्ही विरोधी पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतोय. आणि इथून पुढे जर आमच्या कार्यकर्त्यांना तुमचे कार्यकर्ते धमक्या, जोर जबरदस्ती करत असतील तर तुमच्या कार्यकर्ते जे लखोटा घेऊन आणि तुमचा निरोप घेऊन आणि व्हिडिओ कॉल घेऊन आमच्या लोकांपर्यंत येत आहेत त्या कार्यकर्त्यांचे बोगस कामं, काळे धंदे पुराव्यानिशी मीडियाच्या समोर आम्ही आणू, हे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणावरती सांगतोय. आणि उरला प्रश्न विकास केला असं जर तुमचं म्हणणं असेल तर विकासावरती चर्चा करायला तुम्ही या, वेळ, काळ, ठिकाण, तारीख तुम्ही ठरवा, आम्ही तिथं चर्चा करायला भोकरच्या विकासावरती 25 वर्षाच्या तयार आहोत. इतकंच सांगतो. रुमन मोर्चाला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतोय की आपण अधिकाधिक संख्येनं हातात रुमन घेऊन येत्या 30 तारखेला दुपारी ठीक 12 वाजता महात्मा बसवेश्वर चौकातून या मोर्चाला अर्थातच तामसा कॉर्नरवर सर्व आदरणीय BR Kadam साहेब, आदरणीय सुनील वानखेडे साहेब, डॉक्टर इंगळे साहेब असतील आणि या सर्व मकसूदभाई सगळ्या नेत्यांच्या या उपस्थितीमध्ये या मोर्चाची सुरुवात होणार आहे. आमचे कार्याध्यक्ष पोपो पाटील कोंडेकर असतील, हे सर्वजण त्याला उपस्थित राहणार आहेत आणि हजारो शेतकरी यामध्ये येणार आहेत. इतकंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.
हो, असे बरेच कार्यकर्ते आहेत. योग्य वेळी आम्ही कोण्या कोण्या लोकांना कॉल्स आले, ते कॉल्स आता त्यांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून रेकॉर्ड होऊ नये म्हणून व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून म्हणजे एक कार्यकर्ता जातो त्यांचा, तो आमच्या कार्यकर्त्याच्या जवळ येतो आणि साहेब तुला बोलणार आहेत असं सांगितलं जातं आणि मग व्हिडिओ कॉल वरती तिथं ते बोलतात असं आमच्या लोकांनी सांगितले. काही रेकॉर्ड सुद्धा आमच्याकडे आहेत, योग्य वेळी ते आम्ही जाहीर करू. आणि असं मतदारसंघातल्या तीनही तालुक्यामध्ये चाललेलं आहे. अगदी भोकरचा जर तुम्ही प्रसंग बघितला मागच्या आठवड्यातला, 500 कोटीच्या कामाचा रस्ता, 42 किलोमीटरचा जो बोगस रस्ता आहे, दुरुस्तीसाठी 550 कोटी जे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये अनेक तथ्य समोर आलेत. एक तर बेकायदेशीररित्या राष्ट्रीय महामार्गावरती तो पेंडॉल लावण्यात आलेला होता. 1 किलोमीटर रांग लागलेली होती. तिथं आमचे रावणगावकर साहेब असतील किंवा किनाळकर असतील, यांना किनाळकर साहेब असतील, यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं. आणि त्यामुळं हा दबाव सातत्यानं तालुक्यामध्ये आणि मतदारसंघात चाललेला आहे. योग्य वेळी कॉल रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग सहित आम्ही ते मांडू.
बरोबर. म्हणल्या 25 वर्षाचा विकास, 25 वर्ष, 24 वर्ष 6 महिने BR साहेब आणि तुम्ही तर चव्हाण साहेबांची गोड भेटायची. या 6 महिन्यात असं काय झालं की विकास नाही झाला?
नाही, एक मिनिट, ऐका ना, नाही ऐका ना, ऐका नाही, तसा विषय नाही.
ते पक्षात होते म्हणून गेले, पक्ष सोडला त्यांनी. पक्षात आमचे नेते होते, आता कुठे नेते?
जेव्हा काका जसं
आम्ही कुठे गेले म्हणजे ते काँग्रेसमध्ये आलो.
गोडवे तुम्हीच गात होते ना
हा
हो, गेले होते भाजपमध्ये.
अर्ध हा, तुम्ही सांगत होते भाऊ असा असा विकास सोबत करते वाण्याचा.
आता काय भाजपमध्ये आम्हाला न विचारता गेले, सांगून गेले का? ज्यांनी मोठं केलं जनतेने त्याला सोडून गेले.
साहेबांवर आरोप असं वाटतं.
ऐका ना, अशोकराव चव्हाण ज्यावेळेस पक्षामध्ये होते त्यावेळेला हा विकास झाला नाही. एका पक्षात ज्यावेळेस असतो तेव्हा एक बैठकीत सांगायचं असतं. आम्ही बैठकीत त्यांना सांगायचो की अशोकराव चव्हाण साहेब, हा विकास होत नाही, लोकांची नाराजी आहे, तुम्ही केलं पाहिजे. आम्ही तेव्हाही त्यांच्यासोबत सांगायचो की हा विकास केला पाहिजे. आता ते आमचा पक्ष सोडून, आता ते पक्ष सोडून बीजेपीत गेलेत, ते आमचे विरोधक आहेत, आम्ही त्यांचे विरोधक आहोत. आमचा वैयक्तिक नाही, वैचारिक आणि विकासाभिमुख विरोध आहे. त्यामुळं ह्या विकासावरती आम्ही रस्त्यावरती उतरून लढतोय.
काका, आता तुमच्याकडे काँग्रेसकडे 12 जण इच्छुक आहेत, 12 जणांना तुमच्याकडे मागणी केली, पण तुमचे 12 उमेदवार 12 वाट्याने चालले, एका जागी कधी फिरायला नाही.
नाही
मागं तुम्ही म्हणल्या नाही नाही, सत्य गणपतीवर खासदाराच्या, सत्य गणपतीवर खासदाराच्या समोर म्हणल्या आपण फिरायचं तर 12 जण सोबत येतो, पण तुमचा एकही उमेदवार 12 जण घेऊन सोबत फिरत नाही, वेगवेगळे फिरत आहे.
उद्या 25 ऐका. हो, ऐका ना, आम्ही फिरायला सुरू केलं नाही.
ढगे मामा एकटे व्हायला वाटत आहे, बालाजी गाडे पाटील एकटे फिरत आहे, पप्पू पाटील एकटे फिरत आहे.
योगायोगानं अपघातामध्ये खासदार साहेबांची प्रकृती नाजूक असल्यामुळं तो कार्यक्रम 25 तारखेपर्यंत पोस्टपोन केलेला आहे, स्थगित केला आहे. खासदार साहेबांची प्रकृती अस्तव्यस्त अस्तव्यस्त आणि फिरणं योग्य आहे का?
नाही.
मग म्हणून फिरत नाही आहे. आणि तुम्ही जे विकास विचारला,
हा,
मला को 20 साल से
आमचे ढगे साहेब चर्चा करायला तयार आहेत त्यांच्या विकास कामावर.
उर्दू
तुम्ही ते प्रश्न करा, ते ठेवा चर्चा, लावा सगळ्या पत्रकारांना आव्हान आहे माझं, सर्वांनी मिळून सांगावं. तुम्ही बीजेपीच्या लोकांना सांगा, साहेबांना सांगा, चर्चा करायला तयार आहेत आमचे ढगे गाडे पाटील.
बरं काका, आता अर्धापूर नगर पंचायतला काँग्रेसचे 10 नगरसेवक आहेत.
हो
माजी पंतप्रधान राजीव गांधीची परवा जयंती होती, एकाही साध्या नगरसेवकांना राजीव गांधीच्या फोटोला हार घातला नाही.
हो,
पक्ष बदलला म्हणजे निष्ठा बदलली, पण त्या लोकांनी आणखी भाजपमध्ये प्रवेशही केला नाही. ते आजही अधिकृत काँग्रेसचे ते साधे राजीव गांधीच्या फोटोला हार घातला नाही.
भाजपचं काम
तुम्ही काय करायचं त्यांना?
उद्या 2 दिवसात त्यांना 2 दिवसामध्ये 6 वर्ष करायचे, परंतु मागितली येईल पत्र त्यांना काढून टाकून 6 वर्षांनी.
हा,
त्या दिवशी तुम्हाला पत्रकारांना बोलवण्यात येईल.
परवानगी इथे नाही ना,
हा, 2 ते 3 दिवस.
घ्या ना.